शब्दाची ठेवून कोणत्या शब्दाचा व्यवहारात व्यवहारातही माहित आहे ना, श्रीरामच्या गाण्या गावाल्याच्या तोंडपाठ असतील. तुकारामाची गाथा विसर्जन झाली तरी लोकांना त्याचे गाणं मुकरत होते. शाहीर श्रीराम श्रीधर ही जोडी दोन नावानं चालत होती. ते शाहीर श्रीधरजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. चार तत्वात विलीन झालेले माझे आदर्श शाहीर श्रीरामजी माझ्यापेक्षा लहान जरी असले, शाहिरी त्याचा मला खूप फायदा मिळाला. माझ्या मुलांना सांगितलं, ते कदाचित नसते तर माझ्या बापाची शाहिरी बंद पडली असती. आणि त्यांच्या प्रित्यर्थ श्रीकांत मिश्रा हा शाहीर विलास यांचे चिरंजीव सोनू श्रीकांत मेश्राम यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद. लाल लामाल शब्दाची ठेवून चालला. शाहीर श्रीरामजी यांचे पळणातू विकास मेश्राम यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. चालला माल शब्दाची ठेवून ज्योत जीवनाची.
लावून समाधी चालला माळ शब्दात घेऊन ज्योत जीवनाची लावली समाधी. लांबाळ शब्दाची घेऊन ज्योत जीवनाची लावली समाधी. चालला माळ जीवनाची घेऊन ज्योत जीवनाची लावली समाधी. चंद्राला विचारा, सूर्याला विचारा, ताऱ्याला विचारा, या धरतीला विचारा. काय चालला माळ शब्दात घेऊन ज्योत जीवनाची लावली समाधी. शाहीर जुमदेवजी दुमदेवजी लांभाळे यांच्याकडून या विचारावरती शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. चालला माळ शब्दात घेऊन ज्योत जीवनाची लावली समाधी. ज्याच्या वाहनीला ओ ज्याच्या वाहनीला सोबून दिसती. आमचे परमित्र शाहीर श्रीरामजी यांचे शिष्य उपासरावजी भरणे साहेब त्या मांगडी यांच्याकडून या विचारावरती दोनशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
वामन भाऊ श्रीरामे, वामन भाऊ श्रीरामे कुही उपसभापती साहेब यांच्याकडून शंभर रुपये. नामचे मित्र गणेश भाऊजी झंझाळ तितूर यांच्याकडून शंभर रुपयाचा सप्रेम भेट आला. धन्यवाद. चक्रधर मेश्राम, चक्रधर मेश्राम शंभर रुपये. हा शाहीर आमचे काकाजी श्रीधरजी मेश्राम यांचे चिरंजीव चक्रधर मेश्राम यांच्याकडून पन्नास रुपये आले. धन्यवाद. त्याच्या वाहनीला शोभून दिसते, त्याच्या वाहनीला शोभून दिसते, चार तत्वामध्ये राजगादी. त्याच्या नथुनीला शोभून दिसते, चार तत्वामध्ये राजगादी. त्याच्या वाहनीला शोभून दिसते, त्याच्या वाहनीला शोभून दिसते, चार तत्वामध्ये राजगादी. ज्याच्या पायीला शोभून दिसते, चार तत्वामध्ये राजगादी. शाहीर आमचे गुरुजी, आमचे वस्ताद यांचं पिक्चर बनावं, यांचा सिनेमा तयार व्हावा आणि म्हणून काही चमू या शाहिरीच्या शाहिरीच्या विचाराचा शोध घेत घेत आले. पहिला इकडे आले तितूरला, बोलले, बोलणं चालणं शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या जीवनात, मलाही आज एकाहत्तर पूर्ण झाले, बहात्तर रनिंग आहे. एवढ्या दिवसात शाहिरी अल्पशा वयात मी आठव्या वर्गात होतो, गुरुस्थानी मानलं, गावच्या लोकांनी उचलून धरलं, त्यांनी बोलावलं, शिक्षण चालू. बी ए सेकंड इयर पर्यंत गेलो. कार्यक्रम पिक्चर कमीत कमी कमी जास्तपणाने करायचा, परंतु मी माझ्या जीवनात काही गुरु पाहिले, काही अभ्यासक पाहिले, काही विचारवंत पाहिले ह्या लोककलेचे, ह्या शायरीचे, परंतु माझ्या फक्त नजरेत फक्त एक माणूस दिसतोय की ज्यानं चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचं अध्ययन करून या गायनाला गायनाची गायनाची निर्मिती केली आणि गायन केलं.
ते माणसं इथपर्यंत आले, त्यांनी सांगितलं आले ठीक झालं, परंतु मी जेवढी माहिती पुरवणार नाही तुम्हाला, फक्त माझा एकच एक माणूस आहे आणि तो तुम्हाला माझ्या जीवनाची, माझ्या शाहिरीची संपूर्ण माहिती पुरवू शकेल. तुम्ही लाखनीला जा, सोमनवाड्याला जा. इथून त्याला फोन केला, मी म्हणलं तुम्हाला तुमच्या फुरसतीप्रमाणे या, स्वागत आहे माझ्याकडे. ते आले, माहिती घेतली, मी सगळे जे काही सांगायचं ते सांगितलं, एक त्या ठिकाणी माहिती दिली, पुन्हा फोन केला, पुन्हा त्या चमूला घेऊन इथपर्यंत आलो आणि जे गाणे त्यांना आठवायचे ते गाणे मी काढून द्यायचा मुखात पाठ. मलाही माझ्या शायरीचे गाणे पाठ नसतील, मलाही माझ्या शायरीचे गाणे कधी कधी आठवत नसतील, पण तो एक माणूस न जाने त्याच्या रक्ताच्या एक एक थेंबा थेंबात कपड्या कपड्यात त्याचे शब्द निघाले की काय, मलाही माझे शब्द अपुरे पडतील, बोलताना माझी मला शब्द शब्द कमी पडतील, खंत वाटते, काय करू आता. आणि म्हणून त्या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी मी आलो. इथे नागपूरला मुक्काम केला, विलास जिवंत होता त्यावेळी. पुन्हा गावी आले, पुन्हा गाण्याची बैठक वगैरे करून दिले, समजावून सांगितले. आज निर्मल नावाचा माणूस, त्याच्याकडे शाहिरीचा बराचसा साठा मी तयार करून दिला. त्याचप्रमाणे मी इथल्या जे काही शाहिरीचे काही असतील, श्रीराम शाहीरला आपल्या अंतकरणातून मानणारे लोक असतील, काही फुटके तुटके काही अर्धवट जरी गाणे असतील, इकडे तिकडे त्याचा गैरवापर करू नका. श्रीराम शाहीरबद्दलचं प्रेम आहे, श्रीराम शाहीरबद्दल आत्मीयता आहे, आमच्याकडे त्या गाण्याला सुपूर्द करा. आम्ही श्रीराम शाहीरला जिवंत पाहण्याचा, राहण्यात ठेवण्याचा विचार करतो. शाहीर श्रीरामजीला जिवंत ठेवण्याचा विचार करतो. कोण म्हणते श्रीराम शाहीर गेले? मगाशी बोलता बोलता एका जणानं सांगितलं, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत श्रीराम शाहीरचं नाव राहील, परंतु गायन कदाचित कमी जास्त राहील तर आम्हाला पुरवठा करता येईल, तो एवढी तरी मदत करा. का काय म्हणतो मी इथे. धर्मशास्त्राचा पोथी पुराणाचा तर्कशास्त्राने करून विचार. सूत्र सांगत होते, माझं नाव अंबादास, पण त्या माणसानं मला अंबादास नाही, माझ्या दोनच अक्षरी वापर केला शेवटच्या श्वासापर्यंत. हजारो लाख असतील अंबा. काही सूत्र सांगितलं, बुद्धी जेव्हा संपते रे श्रद्धा तयार होते, बुद्धी जेव्हा संपते तेव्हा श्रद्धा तयार होते. आठवते, मी वापर करतो, लोकांनाही सांगतो. पोथी पुराण गाण्यातून जय जय पद्धतीनं एक एक शब्द मोती होण्यासारखे शास्त्राला उतरणं काही साधी गोष्ट नाही. तीन कडवे पूर्ण भारत उतरणं काही साधी गोष्ट नाही. एक महत्वाचा सुगंधी फुलाला तूच फुलवायला शाहिरी शिवार. एक महत्वाचा सुगंधी फुलाला तूच फुलविला शाहिरी शिवार. एकच असं कसं आहे की ज्या विषयावर ज्याचं गाणं नाही. या ठिकाणी माझ्या मायाबहिणी बसल्या असतील, शेख बांधव बसले आहेत. नवऱ्याला रुसावं, बायकोला पुसावं, दोघांना बसावं का दोन्हीकडे किती आहे साती बाराती. पण व्यवहारात त्याच्या शब्द नाही. बाया जसे हाले म्हणून बोलतात ना, तसं त्याच्या शब्दाचा वापर करू नको शहाणपणाच्या गोष्टी सांगतात. व्यवहारात जे लागू पडतील, व्यवहारात जे लागू पडतील, सांग शांती.
व्यवहारात जे लागू पडतील अशी भाषा ती बोलून साधी. काय नाव तिच्या नाव? मयूर नागदेवे यांच्याकडून शंभर रुपये आलेले. देशभक्ती, देशभक्तीचं कोणतंही गाणं फक्त त्याचा विचार करणारा पाहिजे. तू मेरे मादरे वतन को समझता क्या है, ये धरती है कि जिसने लाखों युद्ध देखी है. धरती. बाबासाहेब आंबेडकरांचं एक गाणं म्हणत होते, एक बात तुम्हें मैं पूछता हूँ, वो खादीधारी क्यों ना बना? इस देश का घटनाकार था पर राष्ट्र पुजारी क्यों ना बना? त्या माणसानं या देशाची समस्त सविस्तररित्या घटना लिहिली, पण राष्ट्रपुजारी पदवी नाही मिळाली. काय परिस्थिती असेल? ऐका, कितीतरी गाणं सांगू मी, का म्हणतो मी? देशभक्तीने ओतंबलेला देशभक्तीने देशभक्तीने ओतंबलेला शास्त्रीय माणूसपणानं, भक्तीने ओतंबलेला सात शास्त्रीय माणूसपणानं. तुम्ही तर ठीक आहे. ताजवाल्याचा प्रश्न आला होता. ताजवाले बाबा म्हणत काळ्या डोईचा माणूस मोठा बैमान. गुल्लू बादशाह शाहीर इसापूर यांच्याकडून शंभर रुपये आले, धन्यवाद. काळ्या डोईचा माणूस. अरे चंद्र सूर्य धावून आले रे, प्रतीक्षा करत होती. हा श्रीराम कोणता शब्द काढते? त्या चंद्राला सूर्याला वाट पाहावं लागत होतं की श्रीरामचे शब्द कसे असतील म्हणून. आले धावून ते चंद्र सूर्य गावण्या धरतीवर गुण गाण. आन धावून ते चंद्र सूर्य गावण्या धरतीवर गुण गाण. माझे लहान बंधू प्राध्यापक सिद्धार्थजी मेश्राम नागपूर या विचारावरती शंभर रुपयाचा सप्रेम भेट दिलं. मी आणि माझ्या मंडळ अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. धावून ते चंद्र सूर्य गावण्या धरतीवर गुण गाण. कोणी वाद करणार असेल पण तोड जरूर चमार बन, कारण अभ्यास होता ना. किती आसाला सामोरी धरून, किती आसाला सामोरी धरून, किती येऊ गवादी विरागी. आता वाणीला शोभून दिसते चार तत्वामध्ये राजगादी. त्याच्या वाणीला शोभून दिसते चार तत्वामध्ये राजगादी. त्याच्या वाणीला शोभून दिसते त्याच्या त्याच्या राजगादी. आमचे परममित्र सन्माननीय प्रल्हादजी कठाणे साहेब यांच्याकडून या गीतावरती, ह्या विचारावरती शंभर रुपयाचा सप्रेम भेट आला. मी आणि माझ्या मंडळ अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. राजाची शोभा त्याच्या राज्यात वाढते, राजाची शोभा त्याच्या राज्यात, पण विद्वानाची शोभा सर्वत्र केली जाते. कोणा किती गाव असेल पण कुही तालुक्याचं नाव घेता बरोबर तिथून कोणतं श्रीराम शाहीरचा का गाव, तिथून कोणाचं श्रीराम शाहीरचं. मी विद्वान किती पाहिले असतील, पीएचडी झाले असतील तर श्रीराम शाहीरच्या विचारानं पीएचडी झाले असतील, त्याला प्रबंध करणारे असतील, शाहीर श्रीरामजीच्या वाणीला, श्रीरामजीच्या विचाराला प्रबंध केला, पीएचडी झाले. काय आहे?
हा विलास श्रीरामजी मेश्राम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शंभर रुपये आलेले आहेत, धन्यवाद. सरते शेवटी जाता जाता म्हणतो, धनी धनवान किती पाहिले असतील पण शब्दाचा धनी शब्दाचा मातंबर मी नाही पाहिला शायरीच्या शिवारात. अरे कोणी काही म्हणत असतील, गाण्याचा शाहिरीचा सोडा, परत त्या वाऱ्यालाही खबर लागली होती. वारा तुमच्या बापराच्या पहिले चौफेर खबर पोहोचत होता, आज श्रीराम शाहीर अमुक ठिकाणी येत आहे, आज श्रीराम शाहीर अमुक ठिकाणी येत आहे. अरे गायन तर सोडा, शाहिरी सोडा, श्रीराम शाहीरले पहासाठी रांग लागत होती. श्रीराम शाहीरले पहासाठी संपूर्ण लोकांची रांग लागत होती. तो व्यक्तिमत्व होतं. जवळ कोणी रोगा दरोगा येईल का? बौद्ध धर्माचे भंते पोहरा मेंढ्याला गंमत होती. किती उदाहरण देईन मी, कमी पडतील. बौद्ध धर्माचे भंते आणि मी आणि माझे गुरु त्या ठिकाणी पोहरा मेंढ्याला गंमत होती. त्या ठिकाणी आपलं भाष्य करायला लागलं. एक शब्द बोलला, भंतेलाही तोड नाही, भंते जवळ उत्तर नाही. तो व्यक्तिमत्व श्रीराम शेठ. जाता जाता सत्य शेवटी काय म्हणतो ऐका. मी महादंबराच्या वरचा ओहो त्रिशा त्रिशा नागदेवे या बालीकडून शंभर रुपये आलेले त्या विचारावरती. धनी महादंबराच्या वरचा शोध घेऊन इतिहासकारा, इतिहासकाराला मी विनंती करतो, शब्द ज्याचं साहित्य ज्याचं ज्ञान, धनी महादंबराच्या वरचा शोध इतिहासकार. त्याच्या लेखन संस्कृतीवरती कोणी माणूस नाही नाकारला, आमच्या संस्कृतीच्या बाहेर गेला चाकरोडीबद्दल. त्याच्या लेखन संस्कृतीवरती रंग भगव्याचा निशान तुरा. निशान भगवा, भगवा निशान तुरा. भगवान बुद्धाच्याही जीवनचा रंग भगवा. बाकीचे पहिले देवळाची निर्मिती केव्हा झाली याचा आपल्या अंतर्मनात विचार करा माझ्या देश बांधव. ऑटोवाले नागपूर आता काय? हा ज्योत आहे बाई. शोध घेऊन इतिहासकार. त्याच्या लेखन संस्कृतीवरती रंग भगव्याचा निशान तुरा. माझ्या गुरुचं तर माझ्यावर प्रेम होतं, पण भगव्याचाही मला चांगला दांडगा माहिती अभ्यास आहे. अंबादासा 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 तू उचलून धरला, अंबादासान उचलून धरला, गोष्ट चुकलीच नाही एखादी. अंबादासान उचलून धरलं, गोष्ट चुकलीच नाही एखादी. ज्योती.